गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी आता वर्कआउटला जात आहे. सकाळचे सहा वाजलेत. वर्कआउट झालेला आहे, आता घराकडे चालले. वर्कआउटून आता घरी आले. आता काम आवरते. आता काम लई आहे घरी. पाणी सुटले. पाणी सुटलं होतं, हे सगळं धुवून घेतले स्वच्छ करून. इकडं पाणी भरून घेतले. दोन दिवसाला पाणी सुटते बोरला इथं. सगळं व्यवस्थित भरून घेतले. झाडाला पाणी टाकले आता. आता सडा मारून घेऊन आले. पैपाने मारते सडा. आता झाडावाला सगळं पाणी टाकून घेतले, सडा मारून घेतले. आता मधलं घरातलं काम करते सगळं. चपात्याचं पीठ मळून घेतले. पोरांना चहा चपाती द्यायच्या खायला. सुट्टी आहे दोघांना पण आज. चपात्या झालेल्या आहेत डब्याच्या. आता या अंड्याच्या पोळ्या करून देणार आहे तिला डब्याला. ते व्हिडिओ चालू आहे. पोळी झालेली आहे इथं. आमलेट तयार झालेला आहे मुलीच्या डब्यासाठी. डबा घेतलीस का? हा, जा, बाय. मुलगी चालली शाळेत. भाजीची तयारी. आता भेंडीची भाजी करून घेणार आहे आणि इकडे हिरव्या मिरच्या वाटून घेणार आहे. आता भेंडीची भाजी तर झाली. भरीत करायचे. टमाटर भाजून घेतले, वांगे भाजलेत. आता हिरवी मिरची भाजून घ्यायची. ठेसा तयार झालाय आता. स्वयंपाक झाला, किचन वट्टा आवरून झालं. हे बघा, पूर्ण चकचक फरशी पुसून झाली. आता भांडे घासायचे तेवढे पडलेत भांडे. आता घासून घेते भांडे. भांडे घासून झालेले आहेत. कपडे धुवायचे तेवढे. कपडे झाले धुवायचे. आता दळण करायचे गव्हाचं, गिरणीला जायचे. मार्केटला आला, गहू ज्वारी न्यायला गर्दी पडली इथं. अरे बघायला ढिगारे लागले तिथं ज्वारीचे. बघा आता भाव किती कसा आहे ते. त्याचा कट्टा घेतला. गहू घ्यायचे, महाग आहे तर गहू लय. बघा आता कमी करून घ्या दिलं तर घेऊ.
गाडीला उन्हातच लावावं लागणार आहे गाडी आपली आता.
डी मार्टला आलेलो आहे शॉपिंग करायला.
तेलाचे भाव बघा किती आहेत, बापरे. लेकरांसाठी खायला कुरकुरे घेत आहेत ह्यांनी. परफ्यूम घेऊन आला.
लय दिसला नाही.
बघा आता कोणतं घ्यायचंय. कोलगेट कडे आला, कोलगेट घ्यायला. गाडीत लावायला घेत आहेत त्यांनी.
घेऊ का?
काल निर्णय कॅलेंडर.
घेऊ का?
हा, चप्पल बघत आहेत ह्यांनी. चपल्या किती महाग लावले मापा डीमार्ट मध्ये.
राम्याला नाही घे का?
दही घेऊ लागले त्यांनी. तिकडं सगळं दही, बटर, स्माइली बट भांडे बघायला होता थोडे. पितळेचे भांडे, छोटीशी साईज.
एकशे नव्याण्णव.
प्राइस काय?
एकशे नव्याण्णव, ऐंशी, तीनशे.
मुलांसाठी डब्बे, टिफिन बघत आहे. हे बघा हे भांडे. आंघोळीला मग नाही, मगची शॉपिंग. बिलिंग साठी आलो आहे इथं आता. शॉपिंग झाले, आता चाललो घराकड. वर्कआउटला आलेले आहे मी, आता वर्कआउट करणार आहे. थोड्या वेळाने चालू होणार आहे. हे आमच्या मॅडम आहेत वर्कआउटच्या. वर्कआउट झालेला आहे, आता मी घरी जात आहे.